नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास संक्रांत स्पेशल बिना पाकाचे तीळ शेंगदाणा लाडू कसे बनवायचे. अगदी सोप्या पद्धतीने अगदी कोणीही बनवू शकेल असे कडक न होणारे तीळ शेंगदाणा लाडू. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना इथे आपल्याला मंद आचेवरती शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक तीन ते चार मिनिटांपर्यंत शेंगदाणे चांगले भाजून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपले हे शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. हे शेंगदाणे आपण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे शेंगदाणे आपण थंड करून घेऊयात. यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी तीळ घ्यायचे आहेत. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला हे तीळ देखील घ्यायचे आहेत. आता हे तीळ देखील आपल्याला मंद आचेवरती छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला तीळ भाजत असताना गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे आणि तीळ आपल्याला खूप जास्त असे भाजून घ्यायचे नाहीत. तिळाला खमंगपणा येईल इतपत आपल्याला हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपले हे तीळ चांगले खमंग असे भाजून झालेले आहेत. आता हे तीळसुद्धा आपल्याला याच पॅनमध्ये असेच थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचे आहेत. आता आपण हे तीळ एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपले हे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता या शेंगदाण्याच्या वरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे मी सर्व शेंगदाण्यांची साल या पद्धतीने काढून घेते. आता साल काढून घेतल्यानंतर हे शेंगदाणे आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि वाटीने या पद्धतीने हे शेंगदाणे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे सर्व शेंगदाणे वाटीने या पद्धतीने फोडून घेते. आता इथे हे सर्व शेंगदाणे फोडून झाल्यानंतर आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर इथे आपण दुसऱ्या पॅनमध्ये एक दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक असा चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. इथे आपल्याला हा गूळ बारीक असा चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून गूळ वितळताना खूप वेळ जाणार नाही. आता आपल्याला इथे गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. इथे आपण पाक तयार करायचा नाही, फक्त यामध्ये आपल्याला गूळ हा पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. आता इथे मी हा गूळ इथे पूर्णपणे वितळून घेते.
गूळ वितळून घेताना इथे आपल्याला या पद्धतीने सारखे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुळाच्या बारीक गाठी राहणार नाहीत. आता एक पाच ते सहा मिनिटांनंतर इथे गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने जर बबल्स यायला लागले तर आपल्याला यामध्ये आता तीळ घालून घ्यायचे आहेत. आता इथे या गुळाला छान असे बबल्स आलेले आहेत. यामध्ये आपल्याला आता एक वाटी तीळ आणि इथे आपण एक वाटी शेंगदाणे जे घेतले होते ते घालायचे आहेत आणि हे चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करताना इथे आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करत असताना इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे आणि हे चांगले मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिश्रण चांगले मिक्स करून घेते. आता हे मिश्रण चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक पाण्याचा हपका मारायचा आहे, जेणेकरून हे मिश्रण जे आहे ते ओलसर राहील, कोरडे पडणार नाही. आणि पाण्याचा हपका मारल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि इथे आता आपण लाडू बांधायला घेणार आहोत. आता इथे लाडू बांधताना आपण एक ट्रिक वापरणार आहोत, जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाहीत. इथे आपल्याला एक बटर पेपर वापरायचा आहे. एक चौकोनी आकाराचा इथे आपल्याला एक बटर पेपर घ्यायचा आहे आणि या बटर पेपरवरती आपल्याला एक ते दीड चमचा मिश्रण यामधील घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि या पद्धतीने आपल्याला हे गोल असे फिरवत राहायचं आहे. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला या पद्धतीने हा लाडू चांगला दाबून गोल असा तयार करून घ्यायचा आहे. आता पाहू शकता तुम्ही इथे आपला हा लाडू मस्त असा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने तीळ शेंगदाणा लाडू नक्कीच करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.